सरस्वती बेली बघायची प्रकाश ब्रह्मा प्रस्तुत संगीत कीर्तन श्री कीर्तन नमने स्वतः तत्व सर्व ते शेत निवडले अभंग कुणाच्या अभंगाच्या शेवटच्या काढून कल्पना आहे. बाहेर गेणारे आवाज बॉक्सला आवाज आहे. अभंगाच्या शेवटकडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, वारकरी संप्रदायाचा कलश तुकाराम बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा. ज्याचा पाया ज्ञान आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य. दाढीत हात काढ रे बरे, दाढीत हात काढ, काय होईल ते 4-4 किलो होईल. ज्याचा पाया ज्ञान आहे, त्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे, त्याचा विस्तार नाम आहे, ज्याचा विस्तार नाम आहे आणि त्याचा शांती खांब आहे आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. भजने बिजने गायक वादक पखवादे चोपदार इनेकरी गायक वादक कीर्तनकार कथाकार कोणी असले तर अजिबात दुसऱ्याच्या संप्रदायाला नाव ठेवायचं नाही. का? ज्याचा त्याचा संप्रदाय ज्याला त्याला प्रिय आहे आणि नाव का ठेवायचं नाही? आपल्या संप्रदाय इतका मोठा संप्रदाय दुसऱ्याचा नाहीच, तर त्याला नाव ठेवून त्याची किंमत वाढवायची का? दुसऱ्याला नाव ठेवणे म्हणजे त्याची किंमत वाढवणं. भजन्यानं भजन्यांना नाव ठेवायचं नाही, बाबांना बाबांना नाव ठेवायचं नाही. सोनाराच्या शेजारी भेळीवाल्यानं दुकान टाकलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम काय? काहीच नाही. कारण सोनाराचं गिराईक 80,000चं आहेच. तसं वारकरी संप्रदाय हे सोनाराचं दुकान आहे. कोणी किती पंत काढले तर ते भेळीचं दुकान आहे.
वैष्णवांचा खरा.